सकाळी सकाळी माझ्यासोबत असं काही घडलं ना, हे पहा, सकाळी सकाळीच दिली मला, म्हणजे आता काहीतरी असं वाटलं मनाला. सिल्वरची आहे, माहिती आहे तुम्हाला? नमस्कार मित्रांनो, तर सर्वात आधी तुम्हाला नवीन वर्षाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आजपासून माझ्या ब्लॉगची एक नवीन सुरुवात होते. काय होईल माहीत नाही, पण खरं आयुष्य, खरी माणसं आणि खरी खानदेशी वाईब तुम्हाला मी नक्की दाखवणार. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. अशी एक म्हण आहे की नवीन वर्ष नवीन सुरुवात, तर ते खरं होईल की नाही माहीत नाही, पण आज नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, तर मी आजपासून माझ्या स्वप्नाला पुन्हा एक चान्स देतो आहे. बघू काय होतं पुढे. हा ब्लॉग परफेक्ट नसेल पण तो खरा असेल. जर तुम्ही इथपर्यंत आला आहात तर पुढेही सोबत राहाल अशी अपेक्षा करतो. आणि आजपासून एक नवीन सुरुवात कर, म्हणजे आता नऊ वाजलेले आहेत. अं, सर्व साहेब लोक वगैरे ते गेलेले आहेत ड्युटीला. माझी सेकंड शिफ्ट आहे, तर मी तीन वाजता जाणार. तर इकडं सर्व नाश्ता, नाश्ता नाही, डायरेक्ट जेवणच राहतं इकडं, <laughs> नाश्ता वगैरे काही नाही. तर मी चहा बनवून ठेवली होती. ती चहा बनवायच्या आधी पहिले म्हटलं ब्लॉग शूट करून घेऊ, कारण नवीन वर्ष आहे ना, तर काहीतरी एनर्जी राहते. आणि मला आशा आहे की बुवा नवीन वर्षात हंड्रेड पर्सेंट काही ना काहीतरी चॅनल तर मॉनिटाईज करणारच मी, ही आपली पक्की गॅरंटी. बघू काय होतं आहे ते. एक खास गोष्ट म्हणजे आज एक तारीख आहे ना, मग सकाळी सकाळी मी उठलो आणि साहेब तिकडनं आले आणि म्हणाले की बुवा आता तू गावाला चालला, म्हणजे मी चार तारखेला गावाला येणार आहे. तर मित्रांनो, सकाळी सकाळी माझ्यासोबत असं काही घडलं ना, म्हणजे आपण कोणतीही गोष्ट सुरुवात करताना आधी काय करतो, म्हणजे कोणत्या देवाची पूजा करतो, तर ते आहेत गणपती बाप्पा, बरोबर. तर मला सकाळी सकाळी साहेबांनी एका गणपतीची फ्रेम दिलेली आहे, आणि ती पण कोणती माहिती तुम्हाला, ती पण साधीसुधी फ्रेम नाही आहे, सिल्वरची फ्रेम आहे, सिल्वर, सिल्वरचा आहे त्याच्यात गणपती. हे पहा, तुम्हाला दाखवतो. हे पहा, सकाळी सकाळीच दिली मला. तर म्हणजे आता काहीतरी असं वाटलं मनाला की बुवा नवीन वर्ष आहे, काहीतरी होऊ शकतं ना. <laughs> आम्ही आधी फ्रेम दाखवतो, ती चाय तर नंतर पितो, जाऊ द्या. आता कसं आहे, मूड आहे ना, असे त्याच्यामुळे मूड पाहिजे ना बाबा. हे बघा मित्रांनो, एक मस्त अशी फ्रेम आहे, पाहू शकतात तुम्ही, आणि सिल्वरची आहे, माहिती आहे का तुम्हाला, सिल्वर आहे हे.
बघितली ना तर कमेंटमध्ये सांगा खरंच तुम्हाला कशी वाटली. आता चाय जास्त थंडी होऊन जाईल, नाहीतर चाय पिऊन घेतो पहिले, मग बोलू आपण काय ते. तर आता चाय वगैरे पिली गेलेली आहे आणि आता म्हणजे काल एक पार्सल मागवलं होतं मी काहीतरी इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी, म्हणजे आपला ऑडिओ क्वालिटी वगैरे काहीतरी. पण प्रॉब्लेम असा झाला आहे ते म्हणजे माईक मागवला होता मी, सिम्पल बात, माईक मागवला होता, पण प्रॉब्लेम असा झाला आहे तो आपला मेन कॅमेऱ्याला कनेक्ट नाही होते. आपला रिअलमीचा मोबाईल आहे ना, मग त्याला तो कनेक्ट नाही होते. त्याच्यासाठी दुसरा ॲप डाउनलोड करावं लागतं, म्हणजे ओपन कॅमेरा, नाहीतर एक्स्ट्रा कोणता ॲप ज्याच्यात तो कनेक्ट होईल. मग ते ओपन कॅमेरा ॲप ओपन केल्यानंतर तो कनेक्ट होतो आहे. आता त्याचा रिव्ह्यू व्हिडिओ मी बनवणार आहे. जर तुम्हाला टेक व्हिडिओ पाहायचे असतील तर ह्या चॅनलला पण सबस्क्राईब करू शकतात तुम्ही. हे पण माझं चॅनल आहे टेक प्रथम ज्ञान म्हणून. मी त्याच्यावर टेक व्हिडिओ बनवत असतो, म्हणजे माहिती वगैरे देत असतो की बुवा यूट्यूब वगैरे मॉनिटाईज वगैरे. तर आपण हा माईक मागवला होता, म्हणजे आता बॉक्समध्ये येतो, त्याचा आपण तुम्हाला थोडक्यात दाखवतो मी आता त्याला ओपन करून. चला तर मग आता याला ओपन करू. हे पार्सल आहे. आता हे खूप महाग आहे. महाग म्हणजे जवळजवळ मी याला तेवीसशे रुपयाचं मागवलेलं आहे. आणि प्रॉब्लेम आता मेन कॅमेराला ते कनेक्ट होत नाही आहे. ठीक आहे, आता तेवढं ॲडजस्ट करावं लागेल जर ऑडिओ क्वालिटी आपल्याला व्यवस्थित पाहिजे असेल तर. एकदम प्रीमियम प्रीमियम फील देतो तो. आणि माईक म्हणजे साधासुद्धा नाही, आपण याच्याने पॉडकास्ट पण करू शकतो. आपण आपल्याला कदाचित माहिती असेल पॉडकास्ट म्हणजे काय राहतं. हे पहा, हा बॉक्स आहे, हे बिलिंग वगैरे आहे, हे नंतर करू. हे बघा किती प्रीमियम, म्हणजे आता याला खोललं नाही मी अजून, खोलतो. हे बघा केवढा मोठा आहे तो, दिसतंय ना. ओ भाई, हे बघा इथे याची ब्रँडिंग आहे ग्रेनॅरो म्हणून. ग्रेनॅरो पी टेन हा माईक आहे. हे बघा दिसतंय, हा एक रिसिवर आहे आणि हे दोन माईक आहे. आपण जर पॉडकास्ट करायचं म्हटलं तर हा एक माईक आपल्याला आणि हा एक माईक आपल्या समोरच्या पर्सनला देऊन आपण कनेक्ट बोलू शकतो. हे दोघं माईक याला कनेक्ट होऊ शकतात आणि हे जे आपण मोबाईलला अटॅच करून हे दोन माईकने बोलू शकतो. आता याचा जर फुल व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या टेक प्रथम ज्ञान या चॅनलवर जा, तिथं मी अपलोड करणार आहे, तिथं तुम्ही पाहू शकता फुल रिव्ह्यू. हा माईक मी फक्त ब्लॉगिंगसाठी नाही घेतलेला आहे. माझे म्हणजे असं चॅनल आहेत यूट्यूबवर, ते तुम्हाला नंतर सांगेल कोणते कोणते चॅनल आहेत ते. आता सुरुवात केलेली आहे बारे.
त्याच्यासाठी हा माईक घेतलेला आहे आणि हा माईक लागणारच होता म्हणून घेतलेला आहे. बघू आता, आता मोबाईल पण आपल्याला चेंज करायचा आहे, तर सॅमसंगचा मोबाईल घेऊ. घेण्याआधी चेक करू की हा माईक त्याला डायरेक्ट मेन कॅमेऱ्याला कनेक्ट होतो की नाही होत. ठीक आहे, बघू पुढे. तर तुम्ही जर नवीन असाल माझ्या ह्या चॅनलवर तर सबस्क्राईब करून घ्या आणि माझे जे आधीचे व्ह्युअर आहेत त्यांनी जर हा व्हिडिओ आतापर्यंत पाहिलेला आहे तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि एक मस्तपैकी एक कमेंट करा. नवीन वर्ष आहे, बघू आता हा व्हिडिओ मी संध्याकाळी अपलोड करणार शक्यतो, टाईम भेटला तर, नाहीतर मग उद्या करणार, कारण सेकंड शिफ्ट आहे ना, शक्यतो टाईम भेटणार नाही असं वाटतं मला. तर उद्या सकाळी मी अपलोड करणार नक्की. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ शूट झालेला आहे, आपण बघू शकतात इकडं सर्व मी काढून ठेवलेलं आहे. हे बघू शकतात तुम्ही सर्व व्हिडिओ, मतलब आपला जो व्हिडिओ होता ना, अनबॉक्सिंगचा व्हिडिओ होता आणि हा जो आपण माझ्या हातात पाहू शकता केवढा मोठा आहे, याच्यात बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला आधी दाखवलंच. आणि आता जे तुम्हाला जो आवाज येतोय तो ह्या माईकचा आहे. तर कमेंटमध्ये सांगा की हा आवाज कसा वाटतोय तुम्हाला माईक लावल्याने. आणि बघू शकतात तुम्ही इकडं, म्हणजे मला हा ही जी फ्रेम आहे हा मागच्या कॅमेऱ्याने शूट करतोय मी आणि ते फ्रेममध्ये मी परफेक्ट येतो आहे की नाही ते बघण्यासाठी मी समोर इकडं आरसा ठेवलेला आहे, बघू शकतात. हे बा, हा आरसा आहे. मित्रांनो, जो व्हिडिओ शूट केला होता तो एडिट करता करता पूर्ण तर काही एडिट झाला नाही, अर्धा एडिट झालेला आहे. तर आता एक वाजलेला आहे, तर आता म्हटलं जेवण करून घेऊ. आणि आता तीन वाजता म्हणजे इथून दोन किंवा अडीच वाजेला निघावं लागतं मला शिफ्टला जाण्यासाठी. आणि आज एक तारीख आहे, नोटीस आलेली आहे, ही बघू शकतात तुम्ही. सॉरी, इथं काही लावत नाही मी, कारण ते प्रायव्हसी राहते ना. तर कंपनीची नोटीस आलेली आहे की बुवा तुम्हाला टायमावरच इन करावं लागेल आणि टायमावरच आउट करावं लागेल, अन्यथा अबसेंटी लागेल. त्यासाठी म्हटलं आता जेवण वगैरे करून घेऊ, सर्व तयारी वगैरे करून घेऊ, मग टाईम भेटला तर परत व्हिडिओ एडिट करू, नाहीतर मग डायरेक्ट कंपनीत. तर आता तुम्हाला थोडंसं बाहेरचं वातावरण दाखवतो मी. सध्या ऊन पडलेलं आहे, मागच्या कॅमेऱ्याने दाखवलं तुम्हाला. हे बघू शकतात, आज एक जानेवारी आहे, सर्वजण गेले असतील वाटतं, हॅपी न्यू इयर वगैरे ते काही सेलिब्रेशन वगैरे राहतात ना कंपनीत, म्हणून सर्व गाड्या काही इथं एवढ्या नाही आहेत, नाहीतर इथं भरपूर गाड्या अशा भरलेल्या राहतात आणि फ्लॅटमध्ये पडलेल्या राहतात. <laughs> हे समोर बिल्डिंगचं काम चालू आहे अजून, ते चालूच आहे, कधीच चालू आहे, ते दोन वर्षापासूनच चालू आहे, ते काय हळूहळू करतात. इकडं मस्त ढग वगैरे किती भारी आहेत ना. तिकडं बा समोर एकदम पहाड आहे, तिथं रात्री ना तिथं लाईट वगैरे चमकतात. मला वाटतं तिथं काहीतरी आहे, म्हणजे असं पार्टी वगैरेचं ठिकाण किंवा काहीतरी असेल तिथं. एवढा लांब तर काही आम्ही गेलो नाही त्या पहाडावर, एकदम लांब येतो, कारण मध्येच एकदम खूप मोठा जंगल आहे. मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता जायचं आहे म्हणून भांडे वगैरे धुवून घेतो, म्हणजे सेकंड शिफ्टला जायचं आहे ना, तर भांडे वगैरे पडलेले आहेत, भांडे वगैरे धुवून घेतो, मस्तपैकी चकाचक करून ठेवतो, म्हणजे टेन्शन नाही, कोणी बोलणार नाही आपल्याला. आता मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही आहे, चार्जिंग लावून देतो. इथं कचरा कुठून येतो काही समजतच नाही. इथं बाहेर एवढं साफ वातावरण आहे आणि सर्व इथं माती वगैरे धूळ वगैरे राहते. बघा मी तुम्हाला दाखवतो, आता घर झाडतोय मी, तुम्हाला दाखवतो मी आता मागच्या कॅमेऱ्याने बघू शकतात तुम्ही. हे बघा एवढा कचरा कुठून येतो काही समजतच नाही. हे बघा तिकडनं झा तिकडनं झाडून आणलं मी आता आणि इकडचा पण काढून घेतला. हे बघा एवढी माती राहते इथं, हे बघा सर्व. आणि ही जे येते ना याच्यावर बसते, अशी गंमत आहे. आपल्या भाषेत काय म्हणतात ते, अशी तरा आहे. तर मित्रांनो आता तयार झालेलो आहे कंपनीत जाण्यासाठी, म्हणजे ड्युटीवर जाण्यासाठी. तर आपली पिशवी, पाण्याची बॉटल वगैरे राहते त्याच्यात. चला मग आता निघूया, कारण आता वेळ खूप जास्त झालेला आहे. तर आता डायरेक्ट अकरा वाजलेले आहेत, म्हणजे सव्वा अकरा झाले असतील समथिंग. तर तीन ते अकराच्या दरम्यानमध्ये काय झालं हे तुम्हाला दाखवू शकलो नाही मी, कारण निघतानाच आपल्याला खूप उशीर झाला होता आणि डायरेक्ट कंपनीत गेलो. मोबाईल तर तिथं अलाउड नसतो, त्यामुळं त्याच्यामुळं आता शिफ्ट माझी संपलेली आहे. आता अकरा वाजता घरी चाललेलो आहे मी. आता उद्या पण सेकंड आहे आणि त्यानंतर आपण गावाला जाऊ. ठीक आहे, उद्याच्या दिवस शिफ्ट आहे आता. तर मी आता जस्ट म्हणजे इथं खालापूर टोल नाका आहे, बघू शकतात. खालापूर टोल नाक्याला मी उभा आहे. म्हणजे आता इथं उजड आहे म्हणून इथं शूट करतोय, नाही तर मागेच शूट केला असता. इ- इथपर्यंत आलो कारण इथं उजड आहे आणि थोडंसं क्लॅरिटी पण चांगली येईल. तशी तर बेकारच आहे म्हणा क्लॅरिटी, पण आता ब्लॉगला एंड करायचा आहे म्हणून आता हा ब्लॉग शूट करतोय. तर बघू शकतात माझ्यासमोर ते लोक बघतायत हा काय करतोय बा मोबाईलमध्ये. आणि हे जे दिसतंय ना तुम्हाला, ही सर्व एल ई डी स्क्रीन आहे, याच्यावर जाहिराती चालू राहतात. जर कोणाला जाहिरात वगैरे करायची असेल, एकदम मोठा ब्रँड वगैरे असेल तर ते इथं संपर्क साधू शकतात. आता सध्या बंद आहे, काहीतरी प्रॉब्लेम आला आहे वाटतं. आणि तिकडे बघू शकता केवढ्या मोठमोठ्या गाड्या आहेत. ही आपली चाललेली आहे. इकडं जर तुम्ही पाहिलं ना, इकडं हा हायवे इकडं जर जातो ना, इकडे मुंबईला जातो आणि इकडनं हा सरळ इकडं पुणे जातो, म्हणजे पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे हा. मित्रांनो, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये किंवा पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.